नमस्कार. आज आपण साहेबराव मुळे बाप्पा यांच्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहेत. बाप्पांनी या हरभऱ्यासाठी आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि हे प्रोडक्ट वापरल्यामुळे काय फरक वाटतो, आज त्यांचा मुलगा आपल्यासोबत आहे इथं, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत. तर गेली पाच सहा वर्षापासून बाप्पा ऊस असेल, हरभरा असेल, गहू असेल, सोयाबीन असेल, ज्वारी असेल, सर्वच पिकांसाठी आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरतात. ते वापरल्यामुळे नेमकं काय फरक आहे आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. पुष्कर भया, नाव सांग.
हं. हां बोला की. मुळे प्रीतम साहेबराव.
हां, तर ह्या आपल्या हरभऱ्याचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हं.
ह्या हरभऱ्यासाठी आपले प्रोडक्ट वापरले ग्रीन प्लॅनेटचे, काय काय वापरले?
हां. ती ग्रो एक वापरले.
हां,
नंतर ते दोन होत्या बाटल्या, नायट्रोकिंग आणि हां ब्लूमची एक केली ती.
नायट्रोकिंग, स्पेडल नाईन्टी. आणि शेवटची फवारणी काय केली? ब्लूमची केली आहे. ही फवारणी केल्यामुळं काय फरक आहे?
फवारणी फवारणी केल्यामुळं लागण जास्त वाढली.
दाखवा जरा, लागण कशी आहे?
झाड उपटून दाखवू का एक?
हां, दाखवा असंच.
हाय हो का
लागण नंबर एक आहे. आणि घाटे कसे भरलेत?
लागण घाटे चांगले भरलेत. एका ह्याच्यात तीन तीन आहेत.
ती एका झाडा का उपटावरती एक झाड
एकच झाड आहे.
उपटा किती आहे ती? मग मुळासकट उपटा, मुळासकट. हां, लागण भरपूर आहे ना.
हम्म.
आणि घाट्याची जी ही आहे साईज एक नंबर आहे.
एका गाठ एका गट्ट्यात दोन दोन गाठे आहेत, दोन दोन दाणे आहेत.
दोन दोन नाही.
हम्म.
बरं भया, खायला कशी चव यायची?
खायला गोड लागते, गोळमट.
गुळमट लागते, बरोबर आहे.
हम्म.
आणि आपला आज हरभरा काढायला आला आहे, हा सगळा आपला प्लॉट आहे.
हं.
आज काही प्लॉट काढायला आहे.
हम्म.
बरं, आपल्याकडे आपला ऊस केला आहे, ऊसामध्ये काय फरक आहे?
हम्म.
आता ऊसाला आपण बेनिप्रा केली ती एस टीची.
त्याला मुळ्या पांढऱ्या फुटल्या चांगल्या, जास्त फुटल्या आता.
हां, आणि लागवड कधीच्या ऊसाची?
लागवड एक दहा पंधरा दिवस झाले आता.
दहा पंधरा दिवस झाले.
हां, दहा दिवस झाले.
आज तारीख आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
आठवा तारखेला चालू केलं.
आठ तारखेला लावायला चालू केला होता,
हां, तोडा चालू केला, एक एकोणीस तारखेला लावायला चालू केला.
मग एकोणीस चालू केला लावायला, म्हणजे वीस एकवीस बावीसपर्यंत चली लागण.
हम्म.
किती एकर आहे ऊस?
हां, आता सात एकर ऊस आहे.
मग सात एकरला आपलं काय काय वापरले
ती एस टी एक फ एस टी एक.
बेनी प्रकार करायला?
हां,
आणि खतासोबत
खतासोबत पोटॅश, आपलं युरिया, पुन्हा काय सुपर एक,
हां, सुपर. हां, दुसरं काय टाकतं आपलं ग्रीन प्लॅनेटचं काय टाकले?
दुसरं ग्रीन प्लॅनेटचं ते खाते एक होता भूमी फार्मवर.
भूमी पावर टाकला मिसळून.
हां, एक बॅग टाकला.
चालते, ती आपण बघू तिकडे गॅस काय झाली त्याला ती.
हो हो.
चालते, धन्यवाद.
हम हैं ग्रीन प्लैनेट, हम हैं ग्रीन प्लैनेट, हर दिल में हम बसते हैं, हम हैं ग्रीन प्लैनेट।